मी तुम्हाला काही गोष्टी सांगितल्या उच्चपर्यंत त्या चुकीच्या पोहोवल्या गेल्या मी मागे जेव्हा मोर्चे निघत होते मी आता पण त्याला सांगितलं की जेव्हा मोर्चे निघत होते तेव्हा पण म्हटलं होतं मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही हे सगळे राजकारणी तुमचा वापर करून घेतील मत पाडून घेतील आणि तुमच्याकडे दुर्लक्ष करतील थोड्याशा गोष्टी कायद्याने पण समजून घ्या परंतु हे सतत तुम्हाला जातीच आमिष टाकून आरक्षणाचं आमिष टाकून कधी हे सत्तेमध्ये कधी हे विरोधी पक्षामध्ये विरोधी पक्षामध्ये मग ते मोर्चे काढणार सत्तेत आले की गोळ्या झाडणार सत्तेत आल्यावरती हो तुम्हाला तुला जेव्हा हे जेव्हा विरोधी पक्षामध्ये असतात त्यावेळेला याला प्रेम आलेलं असत तुमचं आणि सत्तेत गेल्यानंतर मग हे सगळे मारायला उठतात मी आता तेच सगळं होतो म्हटलं तुम्ही पोलिसांना दोष देऊ नका पोलिसांना आदेश कोणी दिले तर त्यांना दोन द्या पोलीस काय करणार ते तुमच्या अंतर्ग आहेत जे म्हणून सांगितलं गेलं त्याला मी मागे पण सांगितलं होतं आठवतो तुम्हाला की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करायचा आहे समुद्रामध्ये या एका पुतळ्याच्या नावाखाली तुमच्याकडनं मतं मागितली गेली सगळ्यांनी मग समुद्रात जाऊन खुलं टाकली दोन हजार सात किंवा दोन हजार आठ ला हा विषय आला होता तेव्हापासून मी सांगतोय हा पुतळा होऊ शकत नाही एवढा मोठा पुतळा समुद्रामध्ये उभा करायला ही अशक्य गोष्ट आहे आणि तेव्हा मी म्हटलं होतं की महाराजांचा स्मारक हे खर तर गडकिल्ले आहेत आपले गडकिल्ले सुधारले पाहिजेत आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढ्यांना आपण दाखवलं पाहिजे आमचा राजा कोण होऊन गेला ते पण हे सतत तुमच्या समोर आरक्षणाचं सतत तुमच्या पुतळ्यांचं राजकारण दरवेळेला करायचं मतपत्रामध्ये पाडून घ्यायची तुमची आणि एकदा पाडली की तुम्हाला वाऱ्यावरती सोडून द्यायचं ते आज जो तुमच्या समोर आलोय काय भाषण करायला नाही आलोय मी तुम्हाला विनंती करायला आलोय कि ज्या लोकांनी तुमच्यावरती काठ्या बरस लावल्या ना ज्या लोकांनी तुमच्यावरती बुलेट बंदुकीस्त मारायला लावले ना पोलिसांना त्या सर्व लोकांना तुम्ही पहिल्यांदा मराठवाडा बंदी करून टाका पाऊल <प्रावाँ> ठेवून गेलो का इकडे त्यांना जोपर्यंत केलेल्या गोष्टीच जोपर्यंत ती माफी मागत नाही दे। म्हणून देवेंद्र फडणवीस म्हणाले झालेल्या गोष्टीचं कोणी राजकारण करू नये अरे वा हे जर विरोधी पक्षामध्ये असते तर ह्यांनी काय केलं असतं हेच केलं असत ना राजकारण मी इथे राजकारण करायला नाही आले ज्या प्रकारचं मी ते फुटेज बघितलं आणि ते पाहिल्यानंतर मला ते बघवलं नाही ज्या प्रकारे माझ्या माता भगिनीवरती गाठ्या बरसत होत्या पण आता मला यांनी काही विषय जे सांगितलेले आहेत लवकरात लवकर मी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्यांच्या कानावरती झालीच त्यात काय कसा मार्ग निघतोय मला आता तुम्हाला काही सांगता येणार नाही मला या लोकांसारखं खोट बोलता येत नाही त्याच्यामुळे मी तुम्हाला उगाच्या उगाच आमिष्य दाखवणं उगाच उगाच्या, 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 काहीतरी गोष्टी सांगणं खोटं बोलणं हे मला जमत नाही माझ्याकडनं ते होणार नाही परंतु आता मला जो सगळा विषय सांगितला त्या विषयामध्ये मी मुख्यमंत्र्यांशी बोलेन अजून कोणी तज्ज्ञ जे असतील त्यांच्याशी बोलेन विषय सुट्ट्यासारखा असेल निश्चित सोडून परंतु आता या लोकांना सांगितलं या गेंड्याच्या कातडीच्या लोकांसाठी आपला जीव गमावू नका त्यांच्यासाठी काय एक जण गेला तर फरक पडत नाहीये पण आपल्यासाठी महत्वाचं आहे आणि परत या लोकांच्या कधी नादी लागू नका आज काही निवडणुका नाहीत काही नाही काही नाही कशाचा कशाला पत्ता नाहीये परंतु परत निवडणुका जेव्हा येतील परत हे असलेच काहीतरी गोष्टी तुमच्यासमोर आणतील मांडतील तेव्हा फक्त हे काठीचे वळ लक्षात ठेवा धन्यवाद <laughs> जय हिंद जय महाराष्ट्र